मुका प्राण्याचा जिंडी सोळा घेऊन गाऊ बाई जायचं रंगलेली गांडलेली असते नसते गोर गरिबांची इडा बिडा दुरुस्त करायची हे ज्या भगवंताच्या आपल्याला मी रात्री सांगितलं त्या भगवंताचं वागण वेड आणि आपण ज्यांना भेड्यात काढणं तीच लोक आज आपल्याला किताबाच्या धड्यात सापडतात अनेक संत होऊन गेले आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती एकशे आठ साधू संतांनी त्यांनी समाधी घेतलेला आहे आणि त्याच पैकी त्या कलियुगाच्या भगवंतांनी मुका करण्याचा दिडी सोहळा काढला जगाच्या उद्धारासाठी आणि त्या भगवंतांनी चाकरी केली चाकरी केली जसे दिवस आले तसे काढतच गेले कारण त्या भगवंतांनी दाखवून दिलं गरिबीला सुद्धा या भगवंतानी शिव्या दिलेल्या आहेत गरिबी अशी असते हे लाचारी असते कारण गरिबीला या भगवंतानी शिवी दिलेल्या पण एका भक्ताने मामालाही विचारलं मामा की गरीबी अशी का तर मामाने सांगितलं मामा गरिबी ही अशी असते मानवाला, मार, मार, मार। मार, मार। तेखो, तेखो, तेखो। मानवाला ती रडव सुद्धा असते मानवाला ती रडव सुद्धा असते पण माणसाला या भगवंतानी दि आपल्याला जो दिलेला आहे त्याच्यातून कचरून जाऊ नये म्हणून या भगवंताने त्याच्याच माग पिढा लावलेली असते तर त्याला करायच्या क्षमता असतात आणि देवांनी सुद्धा पिढ्या भोगलेल्या मामांनी सांगितलेलंच आहे अरे हे माझ गाड या हत्तीचं मड आहे आणि इथं राहणारा कोणी कायम नाही किंवा कुणाला पगार दिल्या जात नाही किंवा कोणाला मानधन दिल्या जात नाही ज्याच्या ज्याच्या पद्धतीने येत असतात आणि सेवा करून त्या भगवंताचा चिमड भर भंडारा घेऊन ज्याच्या ज्याच्या घरी जात असतात जा, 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 इथं कोणी कायम राहणार नाही कोणी इथं मानक नाही कोणी चालक नाही मामाने सांगितलेलं आहे रात्री आपल्याला सांगितलंय भगवंताचं आधीच मोड असल्यामुळं कोणी सांभाळत नव्हतं आणि सांभाळत नव्हतं म्हणून या भगवंतांनी निर्जीव असलेल्या दगडाकडून सुद्धा मेंढर चालून घेतली दोन दिवस या भगवंतांनी त्या निर्जीव असलेल्या दगडाला आज्ञा केली आणि सांगितल्या मेंढर चालून आणायची तो जगोड जिथं जिथं उड्या मारत असायचा ना तसे तसे मेंढर फिरत चालू निर्जीव असलेल्या दगडाने मामांची मेंढर चालली मारवती नावाच त्या आणि भीमा नावाच्या पुतळ्याला मामांनी दोन दिवस मेंढर चालण्यासाठी लावलं करा वळून घेतली तापमान्य संजीवनी आणि मानवात मानव सुट्टी देणारा नाही सुट्टी कोणाला दिली नाही आणि देणाराही नाही मामाने सांगितलेला आहे माझा तळ म्हणजे हा एक स्वर्ग आहे स्वर्ग स्वर्गापेक्षा कमी नाही कारण मामांच्या तळावरती जो प्रसाद होत असतो तो प्रसाद सुद्धा तो प्रसाद सुद्धा साधा सुद्धा नाही मामांच्या प्रसादात इतकी ताकद आहे की पोटात राज्यात नंदाळ्याचे विठू पाटील आणि ते विठू पाटील मामांच्या मेंढर राखण्यासाठी पाच पाच सहा सहा महिने मामा बरोबर येत असायचे मामांबरोबर येत असायचे एका दिवशी तो पाटील मामाच्या शिवताना चार पाच दिवसात मामानं म्हणाला मामा मला तुमच्या स्थळावरती अन्न खायला मिळत नाही मी पुन्हा घरी चाललं मामांनी विचार केला हजारोच्या संख्येनं भाविक घेत असतात कन्याचा प्रसाद होत असतो आणि सर्व भाई प्रसाद घेत असतात आणि विट्या म्हणतोस की मामा तुमच्या स्थळावरती अन्न खायला मिळत नाही अरे रोज सकाळ संध्याकाळी हजारोच्या संख्येने भाविक घेत असतात प्रसाद घेत असतात आणि तू म्हणतोस की अन्न खायला मिळत नाही मामा तुम्ही ज्या कन्या आमिरीचा प्रसाद म्हणत असतात ना त्या कनी आमिरीचा प्रसाद येतो त्या घोड्याचा अन्न असोलाच अन्न